नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सावनेर तालुक्यातील खापा शहरात प्रजासत्ताक दिन आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र हायस्कूल, जिजामाता विद्यालय, जवाहर हायस्कूल येथील शाळेत झेंडावंदन करण्यात आले. वनविभाग कार्यालयात वनाधिकारी आठवले यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. खापा पोलीस स्टेशन येथील झेंडावंदन ठाणेदार मनोज खडसे यांनी केले, तर शहरात ठिकठिकाणी झेंडावंदन करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. खापा नगर परिषद येथील झेंडावंदन प्रभारी मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या हस्ते करण्यात आली. याप्रसंगी शहरातील सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षकवृंद, नगर परिषद प्रशासकीय अधिकारी सागर पहाडे, नगर परिषद कर्मचारी संजय कुंभारे, प्रमोद लखडकर, बंटी मोगरे, हरीश कोल्हे, अनुप लखपती तसेच विद्यार्थी तसेच गावकरी आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी शहरातील नगर परिषद प्राथमिक शाळांचे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन पोलीस स्टेशनजवळील सांस्कृतिक भवनात करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी अतुल पंत होते, तर नगर परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक व देशभक्ती गीतांच्या गाण्यावर धमाल नृत्य करत उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी कस्तुरबा नगर परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका अर्चना टेंभुर्णे, बैलमारे sir, Birmod madam, Varsha Taywade, Meenakshi Ghatode, Bokade sir, Wahane sir, Preeti Sontakke madam आदी शिक्षकवृंद तसेच विद्यार्थी पालकवर्गाची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नगर परिषद राजेंद्र हायस्कूल येथे प्रजासत्ताक दिनानिमित्तानं वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलं. चोवीस जानेवारीपासून सुरू असलेल्या येथील वार्षिक स्नेहसंमेलनादरम्यान सांस्कृतिक स्पर्धा, चित्रकला, निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या व सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमानं वार्षिक स्नेहसंमेलनाचा शेवट करण्यात आला. स्पर्धेत विजयी झालेल्या सर्व स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. याप्रसंगी राजेंद्र हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेंद्र मोहोरकर, उपमुख्याध्यापक सुनील नेहारे, शिक्षण समिती अध्यक्ष बावनकुळे, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पांडे, सुनील आष्टनकर, शिवशंकर धुवा धप्पावार, शिक्षकवृंद प्रमोद बावनकुळे, शामराव खडसे, मोंदेकर, अल्फिया पठाण, पडोळे, पारधी चामाटे मॅडम, प्रवीण मेश्राम आदी शिक्षकवृंद, कर्मचारी तसेच विद्यार्थी व पालक वर्गाची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.